बापू, आज प्रांत कार्यालयावर आपण का बसला?
आज प्रताप पिसाळ, माढा तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार रणवरे यांची बदली व्हावी या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. वास्तविक पाहता ह्या माढा तहसीलदार हा इतिहासात नोंद होईल असा निष्काळजी तहसीलदार आपल्या माढा तहसील तहसीलला भेटलेला आहे. वास्तविक पाहता तहसीलदारची जबाबदारी काय असते आणि त्यांचे कर्तव्य काय असते याचंच खरं तर ज्ञान ह्या तहसीलदारला नाही. आज आम्हाला या संदर्भामध्ये स- या माध्यमातून सांगावंसं वाटतं की वारंवार कुणबी सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार आंदोलन केले. पंच्याऐंशी सेक्शनचे कॅम्प लावावा म्हणून आम्ही वारंवार पाठपुरावा केला, परंतु यामध्ये सर्व साखळी असल्यामुळे सर्व मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार, गैरव्यवहार होत आहे. त्यामुळं पंच्याऐंशी सेक्शन कड जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. आम्ही या माध्यमातून या माध्यमातून सांगू इच्छितो की आमची प्रमुख मागणी या माध्यमातून आहे की पंचायत सेक्शन त्याचे कॅम्प लावावे. तसेच रेशन दुकानदाराच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार होत आहे, धान्य मिळत नाही, कार्ड फोडायचं असेल तर हेलपाटे मारावे लागतात आणि या तहसीलदारचं कुठल्याही कुठल्याही कर्मचाऱ्यावर नियंत्रण नसल्यामुळं मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार होत आहे. यावर पूर्ण दुर्लक्ष केले जाते. वारंवार आम्ही जात असताना कधीही तहसीलदार ऑफिसमध्ये भेटले नाही. कुठेतरी इकडे गेलं, तिकडे गेलं, म्हणजे या तहसीलदारला खरं आपल्याला जाणीव जाणीव करून द्यायची की या माध्यमातून की आपलं आपण आपलं काम प्रामाणिकपणे करणं केलं असतं तर ही वेळ आली नसती. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही तहसील या तहसीलच्या विरोधात इथं बसलेलो आहे प्रांतच्या समोर. जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही उठणार नाही अशी ही आम्ही सगळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं अ, जाहीर जाहीर करत आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या तहसीलदारचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडे वर पाय.
अरे या निर्लज्ज तहसीलदारचं करायचं काय?
खाली मुंडे वर पाय.